News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
नगरच्या नामांकित महाविद्यालयात नशेचा अड्डा, दारूच्या बाटल्या, कंडोमच्या पाकिटांनी धक्कादायक वास्तव उघड. महाविद्यालयात शिक्षण कमी, रंगीन दुनियेचा प्रभाव जास्त. दारूच्या बाटल्या आणि कंडोमने सगळंच सांगितलं. पुण्यातील स्वारगेट बस स्थानकावर काही दिवसांपूर्वी तरुणीवर अत्याचार झाल्याची घटना उघडकीस आली होती. या धक्कादायक घटनेचे पडसाद संपूर्ण राज्यभर उमटले. मात्र आता नगरमध्येही अशी स्थिती निर्माण होत असल्याचं समोर आलं आहे. शहरातील एका नामांकित महाविद्यालयाच्या वाहनतळावर आणि मैदानावर मद्याच्या रिकाम्या बाटल्या, कंडोमचे पाकिटं आणि नशेसाठी वापरण्यात येणारे साहित्य सापडले आहे. हे धक्कादायक प्रकार वारंवार घडत असूनही महाविद्यालय प्रशासन मात्र डोळे झाकून बसलं आहे. सुरक्षिततेच्या नावाखाली मोठमोठ्या गप्पा मारणाऱ्या या संस्थेनं अजूनही कोणतीही ठोस कारवाई केलेली नाही. जर पूर्ण वेळ सुरक्षा व्यवस्था असतानाही अशा बेकायदेशीर गोष्टी होत असतील तर विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेचं काय, हा एक गंभीर प्रश्न उपस्थित झाला आहे. या महाविद्यालयात शिकण्यासाठी येणाऱ्या तरुणींच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण झाला आहे. जर तातडीने कारवाई केली नाही तर पुण्यातील घटनेप्रमाणे नगरमध्येही अशा प्रकारची दुर्घटना घडली तर जबाबदार कोण? प्रशासन जागे होणार की अजून कोणाच्या तरी दबावाखाली यावर पांघरून टाकणार? आता या भोंगळ व्यवस्थेवर कठोर कारवाई झालीच पाहिजे, अन्यथा संतप्त जनतेच्या रोषाला सामोरे जाण्याची तयारी प्रशासनाने ठेवावी. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 घडामोडी, अहिल्यानगर.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट.